आपुले याचा विसर भोळा, गोविंद कळा कौतुके देखिला डोळा. बाई गोपिकांनी सगळ्या आपल्या आप्त स्वकीयांचा विसर पाडावा आणि या सर्वांचा त्याग करून परमात्म्याकडे जावं. परमात्मा ज्या सासू असणाऱ्या गोपिका आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या देवाकडे जाण्यासाठी बाहेर पडल्या. लेकी असणाऱ्या ज्या गोपिका आहेत त्याही बाहेर पडल्या. सुना असणाऱ्या ज्या गोपिका आहेत त्यांनी विचार केला कसं जाता येईल बाहेर, म्हणून काय करावं, स्वतःच्याच हाताने स्वतः आपल्या घरातले माठ रिकामे करावे, पाण्यानं भरलेले. मुलाला चिमटी घ्यावी, मुलगा रडायला लागला. सासूबाईंनी विचारले काय झालं, म्हणे तहान लागली त्याला, म्हणे मग पाणी, म्हणे पाणी. चला चला बाई चला चला. त्या घरातून बाहेर पडल्या. करत असताना सगळ्या गोपिका वेगवेगळ्या कामामध्ये होत्या. सगळ्यांनी आपापल्या हातातली काम का गेल्या. आपुले याचा विसर घोडा, गोविंद कडा कौतुके देखिला डोळा, बैसला मनी तो जीवदनी विचारे. मग त्या मथुरेच्या बाजारामध्ये जिथं एज्युकेटेड गवडणी आहे सगळ्या, जिथं फार शिकलेल्या आहे, आणि अशा शिकलेल्या गवडणींच्या मध्ये या खेड्यातल्या गवडणी की काय आणि वेड्या झाल्या की काय असं म्हणून हसू लागले. त्याचं वर्णन तुकोबाराय करतात. तुका या गोपिकांची अवस्था त्या मथुरेतल्या गवडणी हसू लागल्या. पण खरा भक्त जो आहे की जो भक्ती करत असताना लोक आपल्याला हसतात की नाव ठेवतात याचा विचार न करता जो भक्ती करतो तो खरा भक्त करावी. कारण परमात्मा गोकुळामध्ये अवतरित झाला आणि त्या गोपाळांबरोबर असंख्य प्रकारच्या खोड्या, असंख्य प्रकारच्या क्रीडा त्या परमात्म्यानं केल्या. काय केलं मुख्य लीला? दही दूध तूप लोणी यांची चोरी केली. किती आहे परमात्म्याकडे? किती आहे परमात्म्याकडे?
नऊ लाख गाई.
पुरावा म्हणून जे प्रमाण जोडतो ना आपण ते भगवान श्रीकृष्णांचं नामकरण कोणी केलं? गर्ग ऋषींनी नंदबाबांकडे गोशाळेमध्ये एकांतात बसून नामकरण केलं.